नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना श्रावण विशेष बघतोय. ह्या ज्या आपण भाज्या करतोय या तुम्ही चतुर्मास जर करत असाल तरी पण चालतील. अशा मस्त दोन भाज्या बघतोय आपण आज. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बघा, आता आपण साहित्य बघतोय. इथे मी भेंडी घेतलेली आहे. बघा, ही ना गावरान भेंडी आहे, काटळी भेंडी असते ना ती भेंडी घेतलेली आहे मी. चवीला छान लागते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉर्मल घेतली तरी चालते. इथे एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. आता फोडणीचं साहित्य बघू आपण. इथे आपल्याला लागेल एक चमचा जिरं. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. हिंग लागेल थोडंसं, हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, धने पावडर एक चमचा, त्याचबरोबर गरम मसाला, थोडासा दाण्याचा कूट घेतलेला आहे दोन ते तीन चमचे, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता इथे एक चमचा तेल टाकलेलं आहे मी. खूप कमी तेल वापरतोय तरी पण भाजी छान होते. एक चमचा जिरं, छान फुलू द्यायचं जिरं. आता हे बघा, जिरं छान फुललं आहे. आता आपण टाकतोय हिरव्या मिरच्या. हे बघा, आता इथे आपण मिरच्या टाकतोय. अर्धा चमचा हिंग, भेंडी, छान परतवून घ्यायची. थोडे असे डार्क येऊस्तोवर असे परतवून घ्यायचे, म्हणजे काय होतं की छान असे चवीला लागते. मग छान परतवले गेली ना मग छान लागते भेंडी. लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, टोमॅटो, छान परतवून घ्यायचं आहे सगळं.
थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ. झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं, पाच मिनिटासाठी आपण वाफ काढून घ्यायची. बघा पाच मिनटं झाले, आता आपण याला झाकण उघडून घेऊ. बघा मस्त छान अशी इथे भाजी बनलेली आहे. इथे आपण लसूण कांदा बिंदा काही न घालता छान भाजी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, त्याचबरोबर कोथिंबीर, बरोबर छान मिसळून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं आपण अजून वाफ काढून घ्यायची. हे बघा मस्त इथे आता आपली भेंड्याची भाजी बनवून तयार आहे. हे बघा अजिबात चिवट नाही, काही नाही, एकदम मस्त झालेली. आता ही काढून घेते मी. बघा बघा इथे आपली पहिली भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे, बिना कांदा लसणाची, बघू शकता. बघा आता इथे आपण दुसरी भाजी करतोय, फ्लावर वाटाणे बटाट्याची भाजी आहे. त्याच्यासाठी इथे फ्लावर, बटाटे आणि वाटाणे हे मी शिजवून घेतलेले वाटाणे भिजत घातलेले होते. टोमॅटो घेतलेला आहे एक. त्याच्यासाठी आता मसाले इथे बघू आपण. पहिले फोडणीसाठी इथे मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, थोडंसं हिंग लागेल, कढीपत्ता, तेजपत्ता, अद्रक किसून घेतलेलं आहे, गरम मसाला. मसाल्यांमध्ये आता गरम मसाला, हळद, लाल तिखट, धना पावडर आणि इथे कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ लागेल. आता इथे मी एक एक ते दीड चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. जिरं जाईल पहिले, एक चमचा जिरं, मोहरी, मोहरी ऑप्श ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटली तर टाका, नाही टाकली तरी चालते. तेजपत्ता, एक लाल सुकी मिरची, कढीपत्ता, अद्रक, किसून घेतलेला अद्रक आहे, छान मिसळून घ्यायचं. आता हे ते छान धुतलेले फ्लावर आणि बटाटे टाकते मी पहिले. छान परतवून घ्यायचे आहेत आता याच्यातच आपल्याला. एक दोन मिनिटासाठी छान परतवून घेऊ. त्यामध्ये जातील वाटाणे. हे मी शिजवून घेतलेले वाटाणे. तुम्ही जर ताजे वाटाणे जर घेणार असाल ना तर ते थोडेसे बॉईल करून घ्या, शिजवायची गरज नसते मग त्यांना. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले टाकतोय. दोन चमचे लाल तिखट, गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, धनेपूड एक चमचा. हे छान मिसळून घ्यायचं आपल्याला. यामध्ये चवीनुसार मीठ जाईल. टोमॅटो बघा, टोमॅटो पण छान असा परतवून घ्यायचा आहे. आता झाकण ठेवायचं आणि पाच ते दहा मिनिटासाठी छान शिजू द्यायचं. इथे मी हिंग विसरले होते, हिंग टाकते आणि छान असं मिसळून घेते. हे बघा, बिना कांदा लसणाच्या आपल्या भाज्या आहे, अजिबात आपण इथे कांदा लसणाचा वापर केलेला नाही आहे. आता श्रावण आहे, काही काही जण चातुर्मास पण करतात, त्यांच्यासाठी पण खूप छान फायद्याची ही भाजी. त्याच्यात पण कांदा लसूण खात नाही. आता हे आपण पुन्हा झाकण ठेवू आणि पाच मिनिटासाठी वाफ काढून घेऊ. बघा इथे आपली भाजी छान अशी झालेली आहे, बघा मस्त शिजलेली आहे. बघा मस्त झालेली आपली भाजी, बघू शकता. बिना कांदा लसणाची छान अशी भाजी इथे बनवली आपण. बघा मस्त असे भाज्या बनवून तयार आहे. थोडीशी हिरवी हिरवी कोथिंबीर टाकते मी. बघा मस्त छान अशी हिरवीगार मस्त कोथिंबीर टाकायची वरतून. बघा मस्त इथे आपल्या दोन्ही भाज्या बनवून तयार आहे.
बघा इथे मस्त छान अशा आपल्या दोन रेसिपी बनवून तयार झालेल्या आहेत. खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही जर चातुर्मास जर करत असाल तरी तुम्हाला या खूप फायदेशीर आहे. आज आपण इथे दोन भाज्या बघितल्या आहेत, भेंडीची आणि फ्लावर वाटाण्याची भाजी केलेली आहे. इथे आपण कांदा लसूण न वापरता केलेले आहेत. खूप छान टेस्टी लागतात आणि मेन म्हणजे आपल्या घरात बन असलेल्या साहित्यापासून बनवलेले आहे. खूप टेस्टी आणि चवदार लागतात. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.